नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण लहान मुलांसाठी व्हेज खिचडी कशी बनवायची ते बघणार आहोत. 1 ते 1.5 वर्षांवरील मुलांसाठी पौष्टिक अशी खिचडी बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथं मी अर्धी वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही रोजच्या वापरातला तांदूळ घेऊ शकता. 2 ते 3 टेबलस्पून मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ ही मुलांसाठी अतिशय पौष्टिक आणि पचायला हलकी असते. टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा, लसूण, लाल भोपळा, गाजर, हिरवा मटार घेतलेला आहे, फ्लॉवर घेतलेला आहे, बारीक चिरलेला कोथिंबीर. यामध्ये तुम्ही कढीपत्तासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आवडीनुसार भाज्यासुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता इथं मी डाळ आणि तांदूळपेक्षा भाज्यांचं प्रमाण जास्तीचं घेतलेलं आहे. यामुळे खिचडी अतिशय पौष्टिक बनते. त्यानंतर डाळ आणि तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. घरातील लहान मुलं भाज्या खायला कंटाळा करतात, तुम्ही या पद्धतीने त्यांना भाज्या खाऊ घालू शकता. अतिशय पौष्टिक आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे. इथं मी 2 ते 3 वेळा डाळ आणि तांदूळ व्यवस्थित धुवून घेतले. त्यानंतर कुकरमध्ये 1 चमचा साजूक तूप घालणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. जिरं मोहरीची मस्त खमंग फोडणी द्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण मस्त 1 ते 2 मिनिट होऊ द्यायचा आहे. त्यानंतर कट केलेल्या सर्व भाज्या यामध्ये घालणार आहोत. 1 ते 2 मिनिट आपल्याला भाज्या तुपामध्ये परतून घ्यायच्या आहेत. यामुळे खिचडी ही खूप पौष्टिक बनते आणि मुलं आवडीने खातात. 1 ते 2 मिनिट मी व्यवस्थित भाज्या परतून घेतल्या. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी धने पावडर, त्यानंतर रेड काश्मीरी चिली पावडर. इथं मी अर्धा चमचा मॅगी मसाला घातलेला आहे. मॅगी मसाला घालणं टोटली ऑप्शनल आहे. जर तुम्ही मॅगी मसाला खिचडीमध्ये घातला तर मुलं आवडीने खातात, कारण की यामुळे मस्त चटपटीत अशी खिचडीला टेस्ट येते आणि मुलं आवडीने खातात. त्यानंतर थोडासा हिंग घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये आपण हिंग घातला त्यामुळे खिचडी ही पचायला हलकी होते. त्यानंतर 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये डाळ आणि तांदूळ घालून 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं. यामध्ये 3 वाट्या मी पाणी घालणार आहे. इथे आपण लहान मुलांसाठी खिचडी बनवत आहोत, त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे जास्तीचं ठेवायचं, त्यामुळे मऊसूद अशी खिचडी बनवून तयार होते. व्यवस्थित मिक्स करून झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. इथं मी मीडियम फ्लेमवर 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतल्या. तुम्ही बघू शकता किती मस्त मऊसूद अशी खिचडी तयार झालेली आहे. एखाद्या मॅशरच्या किंवा चमच्याच्या मदतीने सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे खिचडी आणि भाज्या हे एकजीव होतात आणि लहान मुलांना कळतसुद्धा नाही की आपल्या मम्मीने आपल्याला कुठल्या भाज्या खायला दिल्या. जर तुम्हाला खिचडी घट्ट वाटत असली तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून 2 ते 3 मिनिट पुन्हा खिचडी वाफवून घेऊ शकता. इथं मी 2 ते 3 टेबलस्पून पाणी ॲड केलं, त्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं आणि 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवर खिचडी पुन्हा वाफवून घेतली. इथे आपली लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक अशी व्हेज खिचडी तयार झालेली आहे. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही खिचडी तयार होते. त्यानंतर थोडंसं तूप घालायचं आहे. किसलेलं गाजर आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालून मी गार्निश करून घेतलं. अशा पद्धतीने तुम्ही खिचडी नक्की ट्राय करा.
जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.